चोपडा शहर आणि तालुका यांचा महायुती कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला. महायुती कार्यकर्ता मेळाव्यात शिवसेना शिंदे गट यांची अनुपस्थिती ही बघायला मिळाली. यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं होतं. एकनाथ खडसे हे भाजपमध्ये येणार असल्याच्या चर्चांना सध्या उधाण आले. लवकरच नाथाभाऊ याबद्दल स्पष्टता करतील असं देखील रक्षा खडसे यांनी म्हटलंय.
केलेले दिसायचे, पण 2014 पासून आदरणीय मोदी साहेबांनी ही मोहीम सुरू केली आणि आज आपण बघितलं तर असं भारत देशातलं एक सुद्धा घर सापडणार नाही की त्याचं बँक अकाउंट नाही आहे. आज ज्याही काही केंद्राच्या योजना आहे, राज्यातल्या योजना आहे, याच्या सगळ्या सबसिडी असतील, त्याचं अनुदान असेल, हे बँक खात्याच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या अकाउंटला एवढे पैसे सरकारकडनं जमा झालेले आहे. नाही तर याच्या आधीची परिस्थिती अशी होती की तहसील
आजच्या कार्यक्रमाविषयी.
येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनसाठी आज महायुतीचा इथे मेळावा चोपडा शहरामध्ये घेतलेला आहे. मागच्या 8-15 दिवसापासून संपूर्ण नागर लोकसभेचे मेळावे जिल्हा परिषद गटांवाईज आम्ही सुरू केलेले आहे, पण जवळपास आता होत आलेले आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून सगळे महायुतीचे जेवढेही कार्यकर्ते असतील यांना आवाहन केलेलं आहे की येणाऱ्या 13 मेला 100% मतदान हे भारतीय जनता पार्टीला झालं पाहिजे. आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होण्यासाठी आपण सगळ्यांनी कार्याला लागायचं.
ताई, तमाम महिलांना आपण काय संदेश देणार मतदान?
आणि आज महिलांच्या बाबतीत आपण बघितलं असेल की जवळपास 33% आरक्षण आता केंद्र सरकारने दिलेलं आहे आणि महिलांची भागीदारी आता राजकारणात सुद्धा दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. ग्रामीण भागातल्या महिलांना सक्षम करायसाठी विविध योजनेच्या माध्यमातून सरकार काम करते.
ताई, नाथाभाऊंचा प्रवेश कधीपर्यंत होईल? एक
बघा, अजून त्या संदर्भातल्या काही सूचना किंवा अजून काही तसं पुढे आलेलं नाही आणि जेव्हा होईल तेव्हा सुद्धा नाथाभाऊ सांगतील.